शेतातल्या सोलार पंप खरं तर शेतकऱ्यांसाठी एक वरदानच आहे, नाही का? पण याच वरदानात एक मोठा धोका लपलेला आहे. एक अशी चूक जी एका क्षणात जीवघेणी ठरू शकते. आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. हा फक्त एक इशारा नाहीये, तर आपल्या सुरक्षेसाठी एक खूप महत्त्वाचा संदेश आहे.
हे वाक्य बघा, आपल्या एका चुकीमुळे आपल्या घराचा आधार जाऊ शकतो. हे खूप खोलवर विचार करायला लावणारं वाक्य आहे. म्हणजे ही गोष्ट फक्त कुठल्या तरी मशीनची किंवा तंत्रज्ञानाची नाहीये, ही थेट आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेशी जोडलेली आहे. आपल्या माणसांना सुरक्षित ठेवायचं असेल तर हे धोके काय आहेत हे समजून घेणंच गरजेचं आहे.
आणि हा धोका किती खरा आहे याचं एक दुर्दैवी उदाहरण म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातल्या येळी गावात घडलेली घटना. बाळू निवृत्ती ढोले नावाचा एका तरुण शेतकऱ्याचा सोलार पंपाचा शॉक लागून मृत्यू झाला. विचार करा, जो माणूस घराचा आधार होता तोच एका क्षणात निघून गेला. त्या कुटुंबावर काय वेळ आली असेल याची आपण फक्त कल्पनाच करू शकतो.
हे ऐकून साहजिकच मनात प्रश्न येतो, नाही का, की अरे, सूर्यप्रकाश शोषून घेणारी साधी काचेची पॅनल ती इतका जीवघेणा करंट कसा काय तयार करू शकते? म्हणजे ऊन घेणारी वस्तू इतकी धोकादायक कशी? चला तर मग या प्रश्नाच्या मुळाशी जाऊया आणि यामागचं विज्ञान काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर याचं उत्तर दडलंय करंटच्या प्रकारात. आपल्याला काय वाटतं, वीज म्हणजे वीज, सगळी सारखीच, पण तसं अजिबात नाहीये. आपल्या घरात जी वीज येते आणि सोलर पॅनल जी वीज तयार करतं यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हाच फरक खरं सांगायचं तर जीव घेणा ठरू शकतो.
बघा, आपल्या घरातला जो करंट असतो ना, त्याला म्हणतात AC current. त्याचा शॉक लागला की तो माणसाला दूर फेकतो, म्हणजे सुटका होण्याची एक संधी तरी मिळते. पण सोलर पॅनलमधला करंट असतो DC current आणि हा अगदी उलटं काम करतो. तो शॉक लागल्यावर माणसाला चिकटवून ठेवतो, अक्षरशः एखाद्या शक्तिशाली लोहचुंबकासारखा. स्नायू इतके ताठरतात की त्यातून सुटका करणं जवळजवळ अशक्यच होऊन बसतं.
म्हणजे DC करंटचे धोके काय आहेत हे आता स्पष्ट झालं असेल. पहिली गोष्ट म्हणजे तो तुम्हाला वॉर्निंग देत नाही, थेट पकडून ठेवतो. दुसरी गोष्ट, स्नायू इतके आखडतात की तुम्ही स्वतःला सोडवूच शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सूर्यप्रकाश जेवढा जास्त तेवढा या करंटचा जोर जास्त, म्हणजे भर दुपारी तो सगळ्यात जास्त धोकादायक असतो. अशा वेळेस पॅनलला एखादी छोटीशी भेग असेल किंवा वायर थोडी उघडी असेल तर काय होऊ शकतो याचा विचारही न केलेला बरा.
ठीक आहे, मग आता हे सगळं ऐकून घाबरायचं का? तर अजिबात नाही. आपल्याला धोका समजलाय, आता त्यावर उपाय काय ते बघू. सोलर पंप वापरायचाच आहे, पण तो सुरक्षितपणे. त्यासाठी फक्त फक्त 5 सोपे नियम आहेत. हे 5 नियम आपलं आयुष्य वाचवू शकतात.
चला, एक एक करून हे नियम बघू. नियम नंबर 1,
पॅनल कधीही ओल्या फडक्याने किंवा थेट हाताने साफ करायचं नाही. त्यासाठी नेहमी लांब दांड्याचा, म्हणजे कमीत कमी 10-15 फुटांचा ब्रश वापरायचा. सुरक्षित अंतर खूप महत्त्वाचं आहे. नियम नंबर 2, वायरिंग नियमितपणे तपासा. कधी उंदरांनी कुरतडलेली असते किंवा जॉईंट उघडे पडलेले असतात, त्यावर लक्ष ठेवा. नियम नंबर 3, पॅनल स्वच्छ करायची वेळ. हे काम भर दुपारी कधीच करू नका. एकतर सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन गेल्यावरच करा. नियम नंबर 4, काहीही बिघाड झाल्यास स्वतः इंजिनियर बनण्याचा प्रयत्न करू नका. आणि पाचवा, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे थेट कंपनीच्या टेक्निशियनला बोलवा. हो, थोडा खर्च येईल, पण जीवापेक्षा मोठा कुठलाच खर्च नाही.
शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपलं ध्येय शेती करणं आहे नक्कीच, पण आपली प्राथमिकता जिवंत राहणं आहे. कारण आपण सुरक्षित राहिलो तरच शेती पिकू शकू. त्यामुळे बाकी सगळं नंतर, आधी आपली सुरक्षा.
म्हणूनच आज एक छोटासा निश्चय करूया. उद्या सकाळी कामाला सुरुवात करण्यापूर्वी फक्त एक मिनिट थांबा आणि आपल्या सोलर पंपाची आणि त्याच्या वायरिंगची लांबूनच फक्त एकदा पाहणी करा. फक्त एक नजर टाका. ही एक छोटीशी सवय आपल्याला एका खूप मोठ्या धोक्यापासून वाचवू शकते. येळी गावात बाळू ढोले यांच्यासोबत जी घटना घडली, तशी घटना पुन्हा कोणासोबतही घडू नये. आपलं आयुष्य हे आपल्या कुटुंबासाठी खूप अनमोल आहे. आपण त्यांची काळजी घेतो, पण आपण स्वतःची पुरेशी काळजी घेतोय का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. स्वतः सुरक्षित राहा आणि आपल्या कुटुंबालाही सुरक्षित ठेवा.